हा आपला 150चा पावशेर केक आहे. आपण हा आता केकवरती जेल टाकू.
एक ताईने मला असं सांगितलं, ताई म्हणे आम्ही ती केक बनवणारी बाईला 300 रुपये दिले म्हणे, तर ती बाईने आम्हाला पावशेरसारखाच केक बनवून दिला म्हणे. आणि माझी मुलगीचं पण मन खूप नाराज झालं म्हणे ते पावशेर केक बघून म्हणे. ताई कोणी बी केक बनवा, इमानदारीने बनवा. 150चा आपल्यांना आपल्या केकची रेट आहे 150 रुपयाचं पावशेर, 300चा अर्धा किलो. इमानदारीने बनवून द्या. गरीब लोक आपल्यांना पहिले पहिले पैसे देऊन जातात आणि ते खोलतात तेव्हा छोटासाच केक निघतो. असं चुकी करू नका, गरीबाला लुटू नका. आणि गरिबांचं म्हणजे ती पण एक शेतकरीच बाई होती. शेतकरीला नाही देव साथ देत, नाही सरकार साथ देत, तर शेतकरीने जायचं कुठं? असे हात मजूर आले गिराईक, त्या गिरायकांना लुटू नका आणि त्यांना छानसा केक बनवून द्या, म्हणजे त्यांचं मन पण खुश होईल, त्यांची मुलं पण केक बनवून खातील तेव्हा आपल्याला चांगला आशीर्वाद पण देतील आणि ते म्हणतील तर त्यांनी आम्हाला किती छान केक बनवून दिला 300 रुपये. खूप माझी मम्मी मोठा केक बनवला, माझ्या पप्पांना माझ्या मम्मीला खूप मोठा केक दिला. बघा बघा, ते घरचे पण नाव काढतील. जितकी गरिबीला माणूस घे. हा बघा आपला केक रेडी झालेला आहे. हा बघा कसा वाटला पापाची परी. असे हौशी असतात, छोटेसे घेतात पण खूप हौशी राहतात, पण त्यांनाच लुटून घेतात गरीब लोकांना. Bye bye. बघा माझा केक कसा वाटला, मन पण बदलतं आणि केक पण बदलतो माझा. हा बघा, बाय बाय. हा बघा पावशेरच्याच केकमध्ये किती डेकोरेशन, किती डिझाईन काढली, बघून घ्या माझा केक.